लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. या टप्प्यात राज्यातल्या आठ मतदारसंघांचा समावेश आहे. जाणून घेऊया या मतदारसंघातल्या लढतींविषयी.
अठराव्या लोकसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सव्वीस एप्रिलला मतदान होणार असून यासाठीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या आठ मतदारसंघांचा समावेश असून या मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी दिग्गज नेते उतरले होते. विदर्भात सर्वाधिक चर्चेत असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखडे यांच्यात थेट लढत होत आहे. या मतदारसंघात बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे दिनेश बुब रिंगणात आहेत. विदर्भातल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवार राजश्री पाटील आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख यांच्यात थेट लढत होत आहे. शिवसेनेच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांना पक्षानं तिकीट नाकारल्यानं त्या नाराज असल्याचं बोललं जात होतं. दरम्यान गवळी यांच्याऐवजी शेजारील हिंगोली मतदारसंघातील शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दरम्यान तिरंगी लढत दिसत आहे. इथं विद्यमान खासदार माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे, काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर रिंगणात आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार रामदास तडस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे यांच्यात लढत आहे. परभणीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार संजय जाधव आणि महायुतीचे उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्यात थेट लढत आहे. नांदेडमध्ये विद्यमान भाजपा खासदार प्रतापराव चिखलीकर आणि काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्यात थेट लढत आहे. नांदेड मतदारसंघ हा काँग्रेसमधून नुकतेच भाजपात गेलेले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पारंपरिक गड मानला जातो. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार विद्यमान खासदार प्रताप जाधव आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यात थेट लढत होत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे बाबूराव कदम आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर या शिवसैनिकांमध्ये थेट लढत होत आहे. या मतदारसंघात शिवसेनेनं आधी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं नाव जाहीर केलं होतं, मात्र ऐनवेळी त्यांचं तिकीट रद्द करून बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट जाहीर करण्यात आलं.